नमस्कार मित्रांनो, नारायण पवार डेअरी फार्मला आपले सहर्ष स्वागत आहे. ही सांगोल्यामध्ये ही गाय आहे. दादा, किती वेळा आहे?
पहिला
पहिला रो आहे. किती दूध देईल साधारण?
15-16 लिटर दोन टाइम.
15-16 लिटर तर देईल. आणि दाताला? दाताला दुसरे आहे. शेतकरी मित्रांनो, सांगोल्यामध्ये काळी गाई आहे. हे बघा, हे आत्ताच वेली आहे. हे बघा, रक्त सुद्धा आता पडायला बघा, घाण पडायला लागले. हे का
खाली पाडी.
खाली पाडे आहे. शेतकरी मित्रांनो, किंमत काय सांगता याची?
80,000.
80,000. शेतकरी बघा मित्रांनो, बघा गाय कशी आहे. 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी, शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, बघा गाय कशी आहे. कुठं असते म्हटलं गाय? गाय कुठं असते?
पंढरपूर.
पंढरपूर. आपलं नाव आणि गाव सांगा.
सांगा ना.
भानुदास महादेव पुजारी.
तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. मोबाईल नंबर सांगा.
9067708871.
कुठं पण आलं तर द्यायचे गाय?
गाय एक 75,000 आलं तर द्यायची की.
75 आलं तर द्यायचे आहे. किती दूध देईल म्हणला ही गाय?
ही 17-18 लिटर पिळाली गाय.
17-18 लिटर देईल. शेतकरी मित्रांनो, ही गाय 17-18 लिटर दूध देईल असे शेतकरी सांगत आहेत. 17-18 लिटर दूध देईल काय, मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. गाय बघा शेतकरी मित्रांनो कसे आहे. पहिला रो आहे. ज्या शेतकरी मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.